मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी लाडूची पॅकिंग कशी करते हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल, पण आम्ही गेलो गावाला, त्याच्यामुळं मला एडिटिंग वगैरे करायला वेळच नाही भेटला आणि गावाला नेटवर्क नसतं, एडिटिंग करून फायदा काय, म्हणून म्हटलं राहू दे, पुण्याला परत गेल्यावरती करू. तर असे मी लाडू समोर घेऊन बसते आणि अवताराकडे माझ्या जाऊ नका, सकाळपासून लाडू करून थकून गेले होते. आज मला कुठल्याही परिस्थितीत सगळे पार्सल पोच करायचे होते आणि दुपारी पिल्लूला झोपून मी अशी पॅकिंग करायला बसते आणि तो जर झोपला नाही तर मीच सगळं करतो. लाडू पण मी भरणार, तो पेपर पण मी घालणार, बॉक्सला चिकटपट्टी मी लावणार, सगळं त्यालाच करायचं असतं. असो, मी सगळ्या माझ्या लागणाऱ्या गोष्टी, बॉक्स किंवा बटर पेपर म्हणा, वजन काटा म्हणा, डब्बे म्हणा आणि चिकटपट्ट्या, सगळं सगळं जे लागणार आहे ते एका जागेवर घेऊन बसते. म्हणजे आपलं लास्ट काम झालं कीच उठायचं. असो, तर मी काय करते सांगते तुम्हाला. एका डायरीमध्ये सगळ्या ऑर्डर लिहून घेते, किती लाडू आहेत आणि कुठला ॲड्रेस आहे ते सगळं लिहून घेते आणि त्या त्याप्रमाणे ऑर्डर पॅक करत असते. तर इथं बघू शकता तुम्ही, अर्धा किलो रवा लाडू आणि अर्धा किलो बेसन लाडू मी पॅक केलेले आहेत आणि त्या मापानं बबल पेपर किंवा बबल शीट जे म्हणतात ते मी कट केलेलं आहे. ते असं कापून लाडूच्या बॉक्सला लावून चिकटपट्टी लावलेली आहे. आणि हे जे किलोचे बॉक्स आहेत ना आपले कार्डबोर्डवाले बॉक्स, त्याच्यामध्ये घालून मस्त खालवर चिकटपट्टी लावून पॅक करून घेते आणि त्याच्यावरती फक्त ती ऑर्डर कोणाची आहे त्यांचं नाव लिहिते आणि सगळ्यात शेवटी A4 साईजचे पेपर अर्धे करून त्याच्यावरती ॲड्रेस टाकते आणि मग ते त्या ज्या त्या नावाच्या इथं चिटकवते. तर अशा पद्धतीनं मी सगळे लाडू जे आहेत ते असं ऑर्डरप्रमाणे पॅक करून संध्याकाळी कुरिअर करते. तुम्ही बघू शकता इथं सगळे आपले ऑर्डर तयार आहेत.